मॅम, उद्या ऑफिसला हाफ डेने आलं तर चालेल का?
हं, उद्या तशी काय अर्जंट मीटिंग वगैरे नाहीये, पण ओके ना सगळं?
सगळं ओके, पण माझी ना उद्या N T scan आहे आणि मनात खूप भीती वाटते मला की बाळाची ग्रोथ व्यवस्थित असेल ना, सगळं काही ठीक असेल ना?
अरे सगळं ठीक असेल, तू काहीच टेन्शन घेऊ नको. आणि अशी भीती वाटणं स्वाभाविक आहे. म्हणजे मला प्रेग्नन्सी क्लासमध्ये दर आठवड्याला एकतरी मुलगी हा प्रश्न विचारते आणि आपल्याला खूप सारे डी एम्स पण येतात की बाबा एन टी स्कॅनला जाताना काय प्रिकॉशन घेतली पाहिजे जेणेकरून ही भीती कमी होईल. आणि त्यासाठीच मी ही रेमेडीज जी आहे ती आपण सगळ्यांसोबत शेअर करूया. तुम्हाला पण अशी भीती वाटते का एन टी स्कॅनला जाताना? सो त्यासाठी मी एक खास रेमेडी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्याला म्हणतात Say & Do. So ही सिम्पल रेमेडी आहे आणि ही रेमेडी तू फॉलो केलीस ना तर तुझं बाळ प्रॉपर पोझिशनला सुद्धा येईल. कारण मी काही मुलींना ही रेमेडी सांगितली तर त्यांचा असा एक्सपिरियन्स होता की पहिल्या जे वेळेला जेव्हा त्या एन टी स्कॅनला गेलेलं तेव्हा त्यांना दोन अडीच तास लागलेले, एकीला तर रात्री बारा वाजलेले ती प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी. पण जेव्हा ती सेकंड टाइम ही स्ट्रॅटजी फॉलो करून गेली तिचा एन टी स्कॅन अर्धा तासाच्या आत झाला. सो ही खूप पॉवरफुल टेक्निक आहे, आपण हे करून बघूया. यामध्ये Say & Do ह्याला म्हणतात. म्हणजे कुठलीही गोष्ट जर आपण करणार असू तर त्याच्या आधी ती आपल्या बाळाला सांगायची. म्हणजे आता तर हा N T scan आहे, पुढे जाऊन जर आपल्या पाचवी असेल, then बारसेचा कार्यक्रम असेल ज्यात खूप लोकं इन्व्हॉल्व असतात, सो अशा वेळेला बाळ थोडं पॅनिक होऊ शकतं. तर ते होऊ नये यासाठी जर त्याला पूर्वसूचना दिली आपण काय काय करणार आहोत तर तो खूप छान रिलॅक्स जातो. मी तर ही टेक्निक जी आहे ती ओम आता पाच वर्षाचा आहे तर त्याला पण यूज करते आणि त्यामुळे आमच्या सगळ्या ट्रिप्स खूप छान होतात. तर चला तर मी तुला शिकवते ही टेक्निक आपल्याला कशी यूज करायची. सो सिम्पली रिलॅक्स बसायचंय, आपला एक हात आपल्या बाळावर ठेवायचा, म्हणजे आपल्या पोटावर ठेवायचंय, बाळाला फील करायचंय. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत हे करू शकता. आणि बाळाला सांगायचंय, हे बाळा, उद्या आपला N T scan आहे.
हे बाळा, उद्या आपला N T scan आहे.
या स्कॅनद्वारे आईला तुला बघता येणार आहे.
या स्कॅनद्वारे आईला तुला बघता येणार आहे.
आईच्या पोटावरून उद्या एक मशीन फिरवली जाईल,
आईच्या पोटावरून उद्या एक मशीन फिरवली जाईल.
पण त्या मशीनच्या स्पर्शाने तो अजिबात घाबरू नको.
त्या मशीनच्या स्पर्शाने तू अजिबात घाबरू नकोस.
आपले डॉक्टर एकदम हळुवारपणे ही मशीन फिरवतील.
आपले डॉक्टर एकदम हळुवारपणे एक मशीन फिरवतील.
या मशीनच्या साहाय्याने आम्हाला तुला बघता येईल.
या मशीनच्या साहाय्याने आम्हाला तुला बघता येईल.
तुझे छोटे छोटे हात पाय आम्हाला दिसू शकतील.
तुझे छोटे छोटे हात पाय आम्हाला दिसू शकतील.
माझ्या गर्भात तुझी योग्य वाढ होत आहे अशी पोचपावती मला उद्या मिळेल.
माझ्या गर्भात तुझी योग्य वाढ होत आहे अशी मला पोचपावती मिळेल.
त्यामुळे तू रिलॅक्स राहा आणि या प्रोसेसचा आनंद घे.
त्यामुळे तू रिलॅक्स राहा आणि या प्रोसेसचा तू आनंद घे.
तुझी आई तुझ्या सोबत आहे.
तुझी आई तुझ्या सोबत आहे.
उद्या मला तुला बघता येईल याचा मला प्रचंड आनंद आहे.
उद्या मला तुला बघता येईल ह्याचा प्रचंड आनंद मला आहे.
सो तो आनंद तुम्हाला फील करायचा आहे. तुमच्या बाळाच्या ज्या मुवमेंट्स होत असतील आता त्या फील करायच्या आहेत आणि हळूहळू डोळे उघडायचे. तुम्हाला छान रिलॅक्स वाटतं हे प्रोसेस?
हो, मला खरंच खूप छान वाटायला लागले आणि जी भीती होती मनामध्ये ती आता अजिबातच नाही आहे.
बाळाच्या मुवमेंट्स थोड्या जाणवल्या?
हो, जाणवलंय मला, कारण मी सतत बोलत होती त्याच्यासोबत, तर तो पण रिस्पॉन्स करत होता मला.
अरे वा, आता बाळ सुद्धा उद्या ह्यांचा प्रिपेअर असणार आहे आणि ह्यांचा NT Scan मस्त होणार आहे. सो तुम्ही सुद्धा नेक्स्ट टाइम NT स्कॅनला जाताना ही Say & Do ची टेक्निक नक्की यूज करा आणि जर तुम्ही करणार असाल तर आता कमेंट बॉक्समध्ये Say & Do mention करा. त्याचबरोबर तुमची कुठली मैत्रीण प्रेग्नंट असेल तिच्यासोबत ही व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे तिच्या मनातली भीती कमी होईल आणि तिचं NT Scan successful होईल.